शिवराय है शेर शिवराय. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर आणि महाराष्ट्रातल्या मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. लाल महाल. शिवरायांनी लाल महालावर शाहिस्ता खान नावाच्या नराधमाची बोटे छाटली. ज्यावेळी शाहिस्ता खानाची बोटे छाटली, त्यावेळी तो इकडे तिकडे धावत पळत होता आणि त्यावेळी त्याची बहीण त्याच्याकडे येते आणि त्याला म्हणते, "हुजूर, गजब हो गया, वो काफिर सिवा मेरी छोटी बेटी को उठा कर ले गया." त्यावेळी तो त्याच्या बहिणीला गप्प करत म्हणतोय, "पगली, चुप कर, ए पगली, चुप कर. वो सिवा किसी की उंगली काट सकता है, वो सिवा किसी की गर्दन मार सकता है, पर कभी किसी की माँ या बेटी पर हाथ नहीं डाल सकता, कभी हाथ नहीं डाल सकता." शत्रूनेही गौरव गाणं गावं, शत्रूनेही गौरव गाणं गावं, अशा या जगाच्या पाठीवर एकमेव राजा होऊन गेला, तो म्हणजे माझा शिवछत्रपती, तो म्हणजे माझा शिवछत्रपती. अरे, मोडेल पण झुकणार नाही, मोडेल पण झुकणार नाही, अशी मराठ्याची जात आहे, अशी मराठ्याची जात आहे. आज अमेरिकेतले लोक येतात, इंग्लंडचे लोक येतात, आपल्या इथे बॅनर लावतात, "चलो अमेरिका, चलो अमेरिका, चलो इंग्लंड, चलो इंग्लंड" म्हणून. अरे, आपल्या देशातलं, आपल्या महाराष्ट्रातलं तिकडे कोणी जा, तिकडे बॅनर लावा, "चलो रायगड, चलो रायगड, चलो रायगड, चलो रायगड" म्हणून. त्यांना आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात घेऊन या आणि आपला रायगड दाखवा. पण त्यांना वरती रोपवेनं नाही तर पायी गड चढवा आणि त्यांना आपला संपूर्ण रायगड दाखवा. शेवटी शिवरायांच्या समाधीपाशी नेऊन त्यांना एका शब्दाने सांगा, हाच तो आमचा शिवबा होता, हाच तो आमचा वाघ शिवबा होता, ज्याने हजारो वर्षांपूर्वी तुमच्या बापाची जिरवली होती, तुमच्या बापाची जिरवली होती. वाघ आणि मराठे, वाघ आणि मराठे उगं कधी कुणाच्या नादाला लागत नाही. वाघ आणि मराठे उगं कधी कुणाच्या नादाला लागत नाही. पण आमच्या नादाला कुणी लागलंच तर त्याला फाडल्याशिवाय आम्ही सोडत नाही, त्याला फाडल्याशिवाय आम्ही सोडत नाही. आता मागे पुष्पा 2 नावाचा एक पिक्चर येऊन गेला. त्यामध्ये "झुकेगा नहीं साला" हा डायलॉग ऐकल्यानंतर या इवल्या इवल्या मुलांना बरं वाटायला लागलं. त्या पिक्चर मधला "झुकेगा नहीं साला" म्हणणारा तो पुष्पा तुमचा आदर्श असेल की नाही माहित नाही, पण वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत मातीला रक्ताचा अभिषेक घालणारा आणि त्या औरंग्याला स्वतःची औकात दाखवून त्याच्या पुढे ताट मानेने उभा राहून "झुकेगा नहीं साला" म्हणणारा सर्जा संभाजी राजा तुमचा आदर्श असला पाहिजे, तुमचा आदर्श असला पाहिजे. वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजिले जात ही जात मराठ्याची, ही जात मराठ्याची. आपण गौरवाने सांगतो, आपण गौरवाने सांगतो, औरंग्याच्या बापाने, शहाजहान नाव त्याचं, शहाजहान नाव त्याचं, त्याने बायकोच्या प्रेमापोटी लव्ह ऑफ टेम्पल म्हणजेच ताजमहाल बांधला. पण कुणी हे नाही सांगत की त्या नराधमाने त्या ताजमहाल बांधणाऱ्या कारागिरांचे हात छाटले. पण माझ्या राजाच्या राज्यात सरदाराने रायगड बांधला. सरदाराने रायगड बांधला तर त्या राजांना देवळाच्या पायरीवरती नाव करून त्या सरदाराचं स्वागत केलं. जगाच्या पाठीवर एकमेव राजा होऊन गेला, तो म्हणजे शिवछत्रपती.
शिवछत्रपती. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला. मराठ्यांच्या झळकता चमकता तलवारी, मुघल पळती माघारी, मुघल पळती माघारी. नमो पार्वती पते हर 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 हर. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय.